श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरु लेखमाला लेखक क्रमांक त्रेसष्ट. घर जांऊ कैसे. गजराचे घड्याळ अलार्म कुणालाच आवडत नाही. ना शाळेतील मुलांना, ना कॉलेजमधील तरुणांना, ना नोकरी कामधंदावाल्यांना, ना वयोवृद्धांना. गजर सुरू झाला की संतापाने घड्याळ जोरात आपटावे वाटते. कारण जीव ज्या मोहनिद्रेत असतो ती भंग व्हावी असं जीवाला वाटत नाही. मोहनिद्रा आणि स्वप्न जीवाला मायेच्या पांघरुणात गुंगवून टाकतात. कुणी झोपडीत जन्माला येतो, कुणी राजवाड्यात जन्माला येतो आणि आहे तिथेच रमतो, तेच विश्व आहे असं समजून चालतो. कुणाला स्वतःच्या मूळ रूपाचं भान नाही. एखादा माणूस बेशुद्ध पडतो तेव्हा त्याच्या गालावर चापटी मारून, तोंडावर पाण्याचे शिपके मारून त्याला उठवायचा प्रयत्न करतात. त्याने डोळे उघडले, चुळबुळ सुरू केली की सगळे म्हणतात भानावर आला, भानावर आलाय. म्हणजे मूळ देह स्थितीवर आला. मी अशोक आहे, मी सुनील आहे ही स्वतःची ओळख आठवली की भानावर आला म्हणतात. म्हणजे चांगला सुटला होता अहंकारातून, तो परत अहंकारात येऊन पडला, म्हणजे भानावर आला. ही उलटी रीत झाली ना जगाची. गदिमा म्हणतात, जग हे बंदीशाला, कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदीशाला, ज्याची त्याला प्यार कोठडी, कोठडीतले सखे सोंगडी, हातकडी की अवजड बेडी, प्रिय हो ज्याची त्याला, जग हे बंदीशाला. जो तो अपुल्या जागी जखडे, नजर न धावे तटापलीकडे, उंबरातले किडे मकोडे, उंबरी करीती लीला, जग हे बंदीशाला. कुणा न माहित सजा किती ते, कोठून आलो ते नच स्मरते, सुटके लागी मन घाबरते, जो आला तो रमला, जग हे बंदीशाला. कुणी जुगारात रमलाय, कुणी दारूत सुख शोधतोय, कुणी व्याभिचारात मग्न, कुणी जपाच्या माळा ओढण्यात, कुणी पूजापाठात, कुणी प्रवचनात, कुणी पर्यटनात, कुणी कामाच्या, कुणी जबाबदारीच्या विश्वात रमलाय. इतका रमलाय की तेच फक्त खरं, मीच फक्त खरा, मी करतोय तेच फक्त खरं. या स्वनिर्मित कारागृहात कधी बंदिवान झाला हे मृत्यू आला तरी समजत नाही.
कारागृहातच मृत्यू आणि कारागृहातच जन्म. कारागृहातून सुटका काय असते माहीत नाही, भानच नाही खरं काय असतं त्याचं. कारागृह म्हणजे विश्व हाच भ्रम होतो. पण काहीतरी पुण्याईने हे कारागृहातील कर्म कर्तव्याच्या भावनेने सुरू असतं, तेव्हा शिक्षा कमी होऊन सुटका होते आणि जेलमधून बाहेर पडताना स्वागत करायला बाहेर सद्गुरू आलेला असतो. तो मुक्त जीवाला स्वतःच्या राज्यात घेऊन जातो. किशोर कुमारचं एक गाणं आहे, आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहां गम भी ना हो आंसू भी ना हो, बस प्यार ही प्यार चले. सद्गुरूंचं हे विश्व जेव्हा जीव पाहतो तेव्हा त्याला आठवायला लागतं की आपण काय होतो, आपलं स्वरूप काय होतं, आपण कुठे जाऊन पडलो, जे नको ते करत बसलो. हे आहे खरं भानावर येणं. लागा चुनरी में दाग, छुपाऊ कैसे, घर जाऊ कैसे. ही पश्चाताप दग्ध अवस्था आली की सद्गुरू जीवाला प्रारब्धातून मुक्त करतात. जवळपास सर्वांनाच वाटतं, सर्व विचारतात की आम्ही एवढे करतो पण आम्हाला सद्गुरू भेटत नाही, सद्गुरू सापडत नाही. सद्गुरू कसा भेटणार? आपण जेलमध्ये जसे दोन गँगमध्ये रोज सदा न कदा भांडणं मारामाऱ्या सुरू असतात, तशा या संसाररूपी जेलमध्ये दुसरं काय करतोय? मग कशी कमी होणार आपली शिक्षा? कशी होणार आपली सुटका? कसा घ्यायला येणार आपल्याला सद्गुरू? मारामारीशिवाय आपल्याला दुसरं काही सुचतच नाही. घरी मारामाऱ्या, कामाच्या ठिकाणी मारामाऱ्या, मठ मंदिर गुरु आश्रमात गेलो तरी मारामाऱ्या. आपण आपलं भान हरपून बसलोय. स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या ताकदीवर आपल्याला इतकी घमेंड चढली की आपण स्वतःला पहिलवान समजतोय. कुणाचा बदला कधी घ्यायचा, कुणाचा वचपा कधी काढायचा या चिंतनात आपण भगवतीय चिंतन कधीच विसरलोय. भगवत स्वरूप सद्गुरू आणि सद्गुरू मार्गाकडे जाणारी दिशा दाखवणारे सज्जन सोयरे हे आपल्याला नकोसे झालेत, कारण त्यांच्याकडे आहे गजराचं घड्याळ. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.